आपल्यासोबत भाजपा आमदार अ, सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत. बरेच दिवसानंतर भाऊ एकतर मीडियासमोर येतात. अ, भाऊ, आपण जर बघितलं तर कालपासनं अ, एक आ, Uddhav Thackeray आनंदाच्या वातावरणात आहे. अ, जो हिंदी भाषेसंदर्भातला निर्णय त्यांच्याच काळात घेण्यात आला होता असं देवेंद्रजी सांगतात, तो निर्णयाला स्थगिती मिळाली, आनंद Uddhav Thackeray मानतायत.
तात्पुरता आनंद आहे. आणि एका तत्वचिंतकांनी म्हटलं आहे, काही लोकांनी आनंद मानून घ्यायचा, आनंदी राहायचं, तर मला वाटतं तसा आनंद आहे. जी आर स्थगित केला आहे, नवीन समिती तयार झाली आहे. हिंदी भाषेला विरोध अनाकलनीय आहे. तुम्ही इंग्रजी भाषा ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने दोन हजारमध्ये सक्तीची केली, आश्चर्यजनक आहे. आणि तुम्ही एकीकडे असं परसेप्शन तयार करताय की हिंदी भाषा सक्तीची झाल्याने मराठीवर अन्याय होईल. कसा अन्याय होईल? मराठी भाषा तर सक्तीचीच आहे आणि हिंदी भाषा पाचवीपासून सक्तीची आहे. फक्त पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी जी हिंदी भाषा सक्तीची होणार होती त्याबद्दल आपण आपल्याला चिंता पडली आहे. पण तुम्ही असा आग्रह का करत नाही की पहिली ते पाचवी इंग्रजी भाषा सक्तीची आहे ती आपण रद्द केली पाहिजे? ऑगस्ट क्रांती मैदानामध्ये जाऊन शपथ घेऊ, मी येतो त्या कार्यक्रमात. ऑगस्ट क्रांती मैदानात पुन्हा एकदा उच्चार करू आपण. ऑगस्ट महिना दूर नाही, नऊ ऑगस्टला जाऊ आणि इंग्रजी भाषेच्या संदर्भात निर्णय करू. चले जाओ, क्विट महाराष्ट्र. इंग्रजी भाषा तुम्हाला प्रिय आहे?
इंग्रजी भाषेत Uddhav Thackeray यांनी भाषणाचा भाषणात देखील इंग्रजी भाषेचा उल्लेख केला होता, कम ऑन किल मी म्हणत.
नाही, मला माहीत नाही. मग त्यांचा हा मनाचा मोठेपणा आहे की इंग्रजी भाषेला सुद्धा आपल्या संवादाची. पण इंग्रजी भाषेच्या बद्दल तुम्ही कोणताही विचार करत नाही. आमच्या भाषा कमजोर होत आहे का हो? पाच पाच हजार वर्षापूर्वी आम्ही आमच्या भाषेचा उपयोग करून जगातलं सर्वोत्तम ज्ञान दिलं आहे. आमच्याकडे जगातलं ज्ञान असणारे वेद लिहिले गेले आहे. तक्षशिला नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये इंग्रजी शिकवले जात नव्हती, पण त्या विद्यापीठातून जगातले विद्यार्थी यायचे शिकायला. मग तुम्हाला अभिमान नाही वाटत भारतीय भाषांचा? तुम्हाला अभिमान इंग्रजींचा आहे, इंग्रजी भाषा. आणि धीरे धीरे या इंग्रजी भाषेने आमचे संस्कार सुद्धा बिघडत चालले हे समजायला मला ठीक आहे. आपण एखाद्या देशात गेलो, पण तुम्ही टेक्नॉलॉजी बदलवा ना. इंग्रजी शिकणं आता गरजेचं राहिलं नाही. तुम्ही ट्रान्सलेशन करू शकता. जग पुढे चाललं. आज जर्मनीमध्ये तुम्ही जाता, जर्मनी आज पहिल्या पाच इकॉनॉमीमध्ये आमच्या पुढची इकॉनॉमी आहे, जपान आमच्या पुढची इकॉनॉमी आहे. काय इंग्रजी भाषेत बोलतात का ते? आग्रहाने सांगतात आमची राष्ट्रभाषा ही आहे म्हणून.
पण अ, दुसरीकडे हे जे काल अ, निर्णय मागे घेण्यात आला आहे, जी आर रद्द केले देवेंद्रजींनी, ह्यामुळं दोन ठाकरे बंधू मोर्चात एकत्र बघण्याची संधी आहे ना काही लोकांना मिळाली होती आणि काही नेते पुन्हा त्यावरती पुढच्या महानगरपालिका निवडणुकीचे अ, गणित मांडत होते, ती संधी त्या नेत्यांकडनं हिरावून घेतली आहे.
नाही, संधी कशासाठी हिरावून घेतली हो? त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर कोणी भारतीय जनता पार्टीचा कोणी कार्यकर्ता नेता थांबवू शकतो का? त्यांना एकत्र यायचं आहे. दोघे सख्खे चुलत भाऊ आहे, दोघे सख्खे मावस भाऊ आहे. आमचं तर मत आहे की त्यांनी आता म्हणजे असा सल्ला देणं योग्य नाही, माझी काही पात्रता नाही. दोन्ही नेते खूप मोठे आहे, त्यांना एक पक्षच असावा ना त्यांचा, कोण दोन पक्ष म्हणताय?
शेवटी गंगोत्री विचाराची स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून आहे ना, त्यांना तर हजारदा सॅल्यूट केला तरी कमी आहे. इतकं महान व्यक्तिमत्वाचे धनी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी होते. दोघांनी एकत्र यावं, एका मंचावर बसावं. आमचा कोणाचाही भाजपचा आक्षेप असण्याचं कारण नाही. आमच्या खूप सदिच्छा आहे, फक्त आमची मजबुरी आहे की आम्ही दोघांना एकत्र जेवण्याचं निमंत्रण देऊन एक व्हा असं सांगण्याचा अधिकार आम्हाला असूच शकत नाही. आम्ही अलग पक्षाचे लोक आहोत, पण आम्हाला मनापासून वाटतंय की एक सुदृढ विरोधी पक्ष असावा. शेवटी लोकशाहीमध्ये एक सशक्त, सुदृढ, उत्तम विचाराचा आणि जनतेच्या हितासाठी संघर्षाची भाषा करणारा विरोधी पक्ष असलाच पाहिजे. अन्यथा लोकशाहीमध्ये सत्तारूढ पक्षाला योग्य निर्णय घेताना मर्यादा पडतात.
अ, भाऊ, एक अत्यंत गंभीर प्रश्न अ, विचारतोय की आपण सांगतायत की आता त्यांनी हिंदीऐवजी इंग्रजी भाषा नसावी असा आग्रह का नाही धरला, म्हणजे इंग्रजीचा दुराग्रह का नाही केला? देवेंद्रजींनी सांगितलं की हा निर्णय त्यांच्याच काळातला होता. मग असं सगळं असताना कुठतरी सत्ताधारी पक्ष परसेप्शनच्या जे काही परसेप्शनच्या वातावरणात, परसेप्शनच्या युद्धात किंवा लढाईत अ, अडकले असं म्हणता येईल. आणि काय गरज होती मग सरकारला अ, हे निर्णय मागे घेण्याची, कारण निर्णय त्यांचेच होते.
निर्णय मागे घेण्याची साधी गरज आहे. असं आहे की अगर लंबी मंजिल पोहोचनी है तर लोकांमध्ये गैरसमज पसरवून या विषयावर कारण नसताना निरपराध लोकांना त्रास होऊ नये ना. कारण नसताना सरकार सरकारला आजचा निर्णय उद्याही करता येतो, उद्याचा निर्णय परवाही करता येतो, एकदा तर्कसंगत बाजू मांडून. याला अभ्यास समिती समोर नेमून याचे कंगोरे तपासता येतात. या अभ्यास समिती समोर त्या दोन नेत्यांना सुद्धा निमंत्रित केलं जाईल आणि त्या नेत्यांनी आपली बाजू मांडता येईल. मग हा काही हारण्याचा जिंकण्याचा मुद्दा नाही, हा सर्वसामान्य व्यक्तीच्या हितासाठी कारण नसताना असं वातावरण आत्ता गढूळ करणं आणि सरकारने शेतकरी किंवा दीनदुर्बलांचे विषय सोडून या विषयावर सारा महाराष्ट्र केंद्रबिंदू म्हणून काम करायला लावणं हे मला नाही वाटत. आणि फक्त आता प्रश्न राहिला, मी असं ऐकलं की ते म्हणताय की हमको डर गए, तर माझी तर इच्छा आहे मग कर्जमुक्तीवर एक मोर्चा काढा, कमीत कमी शेतकऱ्याचं भलं होईल, पौष्टिक अन्न आपल्या ताटात जास्त येईल.
हारजीतचा प्रश्न नाही, मात्र ते आनंद व्यक्त करतायत.
नाही, ठीक आहे, आनंद कोणाला कशातही व्यक्त करता येतो. आनंद व्यक्त करण्यामध्ये गैर काय त्यांना? आणि मला तर वाटतं गोष्टीचा आनंदी राहायचं, प्रत्येक दिवस उत्सव आहे, त्याच्यामध्ये कशाचा आक्षेप आहे? त्यांनी आनंद व्यक्त करावा आणि कर्जमुक्तीचा आनंद घेण्यासाठी पुन्हा एकदा सर्वांनी एकत्र यावं, मोर्चा काढावा. कर्जमुक्तीसाठी आम्ही इकडे विधानसभेत त्यांची बाजू मांडतो.
आपण बघतोय सुधीर मुनगंटीवार यांनी सगळ्या प्रश्नाची अ, जी आहे अ, उकल केलेली आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.